जय महाराष्ट्र मित्रांनो, सकाळचे बरोबर नऊ वाजून दहा मिनिटं झालेले आहेत आणि गाडी आपली आता Kolhapur Railway स्टेशनवरून सुटत आहे. आणि मित्रांनो, समोर जो आता तुम्हाला हा जो फ्लायओव्हर दिसतोय हा नवीन फ्लायओव्हर झाला आहे आता, त्यामुळे आता Kolhapur Railway स्टेशनवरून बाहेर जाण्यासाठी खूप सोयीचं होणार आहे. याच्या अगोदर कसं व्हायचं, याच्या अगोदर रूळ ओला ओलांडून जावं लागायचं, त्यामुळे खूप रिस्की होतं अगोदर. पण आता हे फ्लायओव्हर झाल्यापासून खूप सोयीचं झालेलं आहे. आणि मित्रांनो, आजची जी आपली journey असणार आहे, आपण चाललेलो आहोत Satara ला. आणि मित्रांनो, आजची जी आपली गाडी आहे ती गाडी नंबर बारा एकशे सत्तेचाळीस Kolhapur Hazrat Nizamuddin superfast express. या गाडीने आपण प्रवास करणार आहोत Satara पर्यंत. आणि मित्रांनो, आता आपण वळीवडे रेल्वे स्टेशन क्रॉस करत आहोत. एकदम जबरदस्त स्पीडमध्ये आपण आता वळीवडे रेल्वे स्टेशन स्किप करत आहोत. जबरदस्त, एकदम जबरदस्त असं स्पीड आहे गाडीचं, बघू शकताय. पंचगंगा नदी आलेली आहे मित्रांनो आणि पंचगंगा नदीवरचं पुलाचं काम अजून चालू आहे. आणि मित्रांनो, आता आपण रुकडी रेल्वे स्टेशन क्रॉस करत आहोत आणि समोर Satara Kolhapur डेमो ट्रेन थांबलेली आहे, त्याच्यासोबत क्रॉस आहे आता. रुकडी रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म तुम्ही बघू शकताय. आणि मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण हातकणंगले रेल्वे स्टेशन स्किप करणार आहोत. गाडी एकदम जबरदस्त स्पीडमध्ये आहे. आणि आता आपण हातकणंगले रेल्वे स्टेशन स्किप करत आहोत. जबरदस्त स्पीडमध्ये एकदम गाडी स्किप करत आहे.
नारळ झाडे काय सुंदर दिसत आहेत बघा. उंच उंच झाडे किती आहे. पूर्ण बा शेताच्या बांधावरून सगळे नारळ झाडेच लावलेले आहे. आणि मित्रांनो आता आपण जयसिंगपूर रेल्वे स्टेशन स्किप करणार आहोत. हे जयसिंगपूर रेल्वे स्टेशनचं रेल्वे गेट आणि लांब समोर एक गाडीसुद्धा उभारलेली आहे. आपण आता त्या गाडीला क्रॉस करणार आहोत. बघू गाडी कुठली आहे. आणि मित्रांनो एक फ्रेट गाडी आहे आणि आपण त्याला आता क्रॉस करत आहोत. आणि जयसिंगपूर रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म. आणि मित्रांनो आता कृष्णा नदी आलेली आहे. समोर बघू शकता, ही आहे कृष्णा नदी. आणि मित्रांनो आता आपण मिरज जंक्शनवरती अरायवल करत आहोत.
एक दो एक चार सात Kolhapur Hazrat Nizamuddin superfast express platform क्रमांक एक वर। कृपया ध्यान दीजिए, पुणे मनमाड से हजरत निजामुद्दीन को जाने वाली एक दो एक चार सात Kolhapur Hazrat Nizamuddin superfast express platform क्रमांक एक पर है।
आणि मित्रांनो आता बरोबर दहा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत. गाडी आपली आता मिरज जंक्शनवरून डिपार्चर करत आहे.
आणि मित्रांनो, आता आपण मिरज जंक्शन यार्डमधून जात आहोत आणि समोर बघू शकता ट्रॅकचं काम चालू आहे. मिरज पुणे जी लाईन आहे त्याचं आता इथे डबल ट्रॅकचं जे काम आहे ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही हे जे ट्रॅक आहे हे ट्रॅक तर टाकून झालेलं आहे, अजून इथे इलेक्ट्रिफिकेशन जोडलेलं नाही आहे, ते आता जोडायचं काम चालू आहे. आणि मित्रांनो, आता तुम्ही समोर बघू शकताय सेकंड लाईनचं काम कसं चालू आहे. ट्रॅक तर टाकून पूर्ण झालेलं आहे, आता फक्त वरती इलेक्ट्रिकची जी लाईन आहे ते लाईन टाकायचं काम चालू आहे. इथे बघू शकता पोलचं काम चालू आहे. ज्या पद्धतीने काम चालू आहे लवकरच आता हे ट्रॅक पूर्ण होईल. आणि समोर बघा ट्रॅकवरती खडी टाकण्याचं काम चालू आहे. आणि मित्रांनो, समोर तुम्हाला बघू शकता इलेक्ट्रिक वायर कशा पद्धतीने जोडले जातात. बघा कशा पद्धतीने इलेक्ट्रिक वायर जोडायचं काम चालू आहे. मित्रांनो, मिरजपासून सांगलीपर्यंतचे जे डबल ट्रॅकचं काम होतं ते अपूर्ण होतं, पण आता तुम्ही बघू शकताय ट्रॅक तर टाकून झालेला आहे आणि शिवाय त्यासोबत पोलसुद्धा उभारलेले आहेत, इलेक्ट्रिक वायरसुद्धा जोडून आता तयार आहे. थोडं फक्त मध्ये अंतर असं आहे की जिथे अजून आपले इलेक्ट्रिकचे जे पोल आहेत त्याचं काम चालू आहे, पण आता ते सुद्धा लवकरच पूर्ण होईल. का ज्या पद्धतीने काम चालू आहे लवकरच आता हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, आता आपण सांगली रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत आहोत आणि समोर प्लॅटफॉर्मवरती गाडी लागलेली आहे. ती गाडी आहे गोंदिया Kolhapur महाराष्ट्र एक्सप्रेस. या गाडीचं ॲक्च्युली जे क्रॉसिंग असतं ते मिरज जंक्शन यार्डवरती होतं, पण गाडी थोडी लेट असल्यामुळे आज याचं क्रॉसिंग सांगली रेल्वे स्टेशनवरती होत आहे. आणि महाराष्ट्र एक्सप्रेसला आज लीड करतोय W D P four D locomotive, बघू शकताय.
आणि मित्रांनो, महाराष्ट्र एक्सप्रेसचं डिपार्चिंग विसल झालेलं आहे आणि महाराष्ट्र एक्सप्रेस आता सांगली रेल्वे स्टेशनवरून निघत आहे. आणि आपल्यासुद्धा गाडीचं आता डिपार्चर विसल झालेलं आहे. आपल्यासुद्धा गाडीची सांगली रेल्वे स्टेशनवरून सुटायची वेळ झालेली आहे. समोर बघू शकताय महाराष्ट्र एक्सप्रेस सांगली रेल्वे स्टेशनवरून निघत आहे. आणि चहावाला बघा या गाडीतून उतरून आता या गाडीवर चढत आहे.
चाय पियो, चाय बढ़िया, चाय गरम मिलेगा, चाय चाय।
आणि आपलं सुद्धा आता सांगली रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. आणि मित्रांनो, लांबून एक गाडी येताना दिसत आहे, बघूया कुठली गाडी आहे. आणि फ्रेट ट्रेन आहे मित्रांनो आणि गाडीला लीड करतो W D G locomotive, twins locomotive आहेत. आणि मित्रांनो, डबल ट्रॅक झाल्याचा हा एक फायदा आहे. आता जर सिंगल लाईन असती तर ह्या गाडीला कुठेतरी थांबवण्यात आलं असतं क्रॉसिंगसाठी.
आणि आता नांद्रे रेल्वे स्टेशन आलेलं आहे. आपण आता नांद्रे रेल्वे स्टेशन स्किप करत आहोत. आणि आता मित्रांनो आपण किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन स्किप करणार आहोत. जबरदस्त स्पीडमध्ये आता आपण किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन स्किप करत आहोत. Pune Miraj special fare special एक्सप्रेसचं crossing होत आहे.
आणि मित्रांनो, आता आपण Satara railway स्टेशनवरती अरायवल करत आहोत. समोर एक गाडी लागलेली दिसत आहे. बहुतेक आता ही फ्रेट फ्रेट ट्रेनच असणार आहे, कारण की आता दुसऱ्या कुठल्या गाडीचं टायमिंग नाही आहे Satara रेल्वे स्टेशनवरती. आणि मित्रांनो, एक प्रॉब्लेम असा झाला आहे की डेटा ट्रान्सफर करताना काही व्हिडिओ फाईल्स हे करप्ट झालेले आहेत. त्यामुळे ज्यावेळी हा vlog एडिटिंग होऊन आपल्यासाठी येईल त्यावेळी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असं दिसेल की तो प्रवास स्किप झालेला आहे. आता कराड कराड रेल्वे स्टेशन असू दे किंवा बराच मधला भाग असा आहे की ते व्हिडिओ फाईल करप्ट झालेत, त्यामुळे आपण ते नाही दाखवू शकणार आहे, त्याबद्दल माफी असावी. आणि आता समोर बघू शकताय Satara रेल्वे स्टेशनवरती आपली प्लॅटफॉर्मवरती गाडी जात आहे आणि साईडला W D G four locomotive twins लोकोमोटिव्हसह एक गाडी उभारलेली आहे, डिझेल टँकर गाडी आहे. आणि गाडी आता आपली हळूहळू Satara रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती जात आहे.
मित्रांनो, आपल्याला छोटा प्रवास कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासात, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.